सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अहिल्यानगर जिल्ह्यातील शनिशिंगणापूर देवस्थानात भ्रष्टाचार झाल्याच्या प्रकरणाची चर्चा सुरू असतानाच एक धक्कादायक घटना घडलेली आहे. शनिशिंगणापूर संस्थानाचे माजी विश्वस्त आणि सध्याचे उपकार्यकारी अधिकारी नितीन शेटे यांनी काल सोमवारी पहाटे घरातच गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. भ्रष्टाचार प्रकरणाची सरकारी चौकशी सुरू झालेली असतानाच नितीन शेटे यांनी आत्महत्या केल्यानं अहिल्यानगर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. नितीन शेटे यांनी त्यांच्या राहत्या घरात सकाळी छताला दोरी बांधून गळफास घेतला. घटनेची माहिती समोर आल्यानंतर शनिशिंगणापूर गावात एकच गोंधळ उडाला. घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी दोरीला लटकलेल्या अवस्थेत असलेला नितीन शेटे यांचा मृतदेह खाली उतरवला आणि शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलेला आहे. पोलिसांना अधिकच्या तपासासाठी शवविच्छेदन अहवालाची प्रतीक्षा आहे. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात शनिशिंगणापूर देवस्थानामध्ये नोकर भरती आणि इतर कामात भ्रष्टाचार झाल्याचं प्रकरण चांगलंच गाजलं. 114 मुस्लिम कर्मचाऱ्यांना संस्थेनं नोकरीवर घेतलं, त्यामुळे विश्वस्त मंडळाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात होतं. त्यानंतर या कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकण्यात आलं. त्याचबरोबर शनिशिंगणापूर संस्थानाचे बोगस ॲप तयार करून पैशाचा गैरव्यवहार करण्यात आल्याचाही आरोप झालेला आहे. कोट्यवधी रुपयांचा घोटाळा प्रकरण विधानसभेत गेल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांनी संस्थानाचे विश्वस्त मंडळ बरखास्त करत असल्याची घोषणा केली. त्याचबरोबर कर्मचारी आणि विश्वस्त यांच्या बेहिशोबी संपत्तीची चौकशी करून त्यांच्या विरोधात फौजदारी गुन्हा दाखल करू असंही मुख्यमंत्री fadnvis यांनी म्हटलेलं होतं. राज्य सरकारनं विश्वस्त मंडळ बरखास्त करून चौकशी करण्याची घोषणा केली. त्यानंतर काही दिवसातच म्हणजे काल सोमवारी संस्थानाचे माजी विश्वस्त आणि सध्याचे उपकार्यकारी अधिकारी नितीन शेटे यांनी आत्महत्या केल्यानं अनेक तर्कवितर्क लढवले जात आहे. अद्यापपर्यंत त्यांच्या मृत्यूचं ठोस कारण पुढे आलेलं नाही. Bureau report, Nashik news, Shani Shingnapur.